काल दिनांक 25 तारीख 25 सप्टेंबर रोजी जो मुंबईत व इतरत्र ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला, त्याचे काही पडसाद हे वसई विरार किंवा पालघर जिल्ह्यातही पाहण्यात आले. आपण पाहू शकतात की वसई किंवा विरारमध्ये जे स्टेशन आहे, स्टेशनच्या बाजूला आजूबाजूच्या परिसरात अगदी गुडघ्याभर इतकं पाणी साचलेलं होतं. ह्याच पाण्यामुळे तिथे येणारे जे कर्मचारी वर्ग आहे, जे प्रवासी आहेत, त्यांना अतिशय नाहक त्रास सहन करावा लागला, कारण ह्याच वेळेस इथे कोणतीही जाण्या येण्यासाठी सोय नव्हती. पाणी असल्यामुळे गाड्या बंद पडत होत्या. त्याचबरोबर इथे गाड्या बंद पडतच, त्याचबरोबर गाड्या येत नव्हत्या, ट्रॅफिक जाम झाली होती. आपण पाहू शकतात की खूप लांबच लांब अशा रांगा लागलेल्या आहेत. हे सर्व प्रवासी आहेत ज्यांना आपापल्या घरी जायचं आहे, पण आपण पाहू शकता की इथं गुडघाभर पाणी साचल्यामुळे इथे गाडीच नाही आहे किंवा इतर त्यांना घरी जाण्यासाठी कोणती सोय नाही आहे. तर आपण हे जे दृश्य पाहता हे विरार स्टेशन पूर्व येथील हे दृश्य आहेत. आपण बघू शकता की ह्या पावसामुळे जे गुडघाभर पाणी साचलेलं आहे, त्या पावसांमध्ये भरपूर अशा गाड्या या ज्या आहेत बंद पडलेल्या आहेत. बंद पडल्यामुळे ट्रॅफिक झालेलं आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकता की काही जी दुकानं आहेत तिथे आजूबाजूला, त्यांच्या दुकानातसुद्धा हे पाणी शिरलेलं आहे. तर हे जे पाणी आहे हे पूर्णपणे पावसाचं पाणी, या अगदी थोडक्याशा पावसात हे पाणी साचलेलं आहे. जे वसई विरार महानगरपालिका जी आहे त्यांचं जे हे पाणी निघण्याचं सिस्टम होतं हे कुठं ना कुठं फेल झालेलं दिसतंय. त्यामुळे हे पाणी इतकं थांबलेलं आहे आणि इथल्या लोकांना हा नाहक त्रास सहन करावा लागतोय. आपण पाहू शकता ह्याच पाण्यातून, गुडघ्यातून पाण्यातून माणसं अक्षरशः काही वाहन भेटत नसल्यामुळे अगदी चालत असे आपल्या घरी चाललेले आहेत. पण ह्या गोष्टींमुळे हे पाणी इतकं गढूळ आहे की रस्ता कुठे खचला आहे किंवा नाही हेही देखील कळत नाही आहे. माणसं आपला जीव मुठीत धरून ह्या पाण्यातून वाट काढत चाललेले आहेत. आपण पाहू शकता अक्षरशः रस्ता हा कुठे दिसतच नाही आहे, कारण तिथं पूर्णपणे एक प्रकारे असं तळं साचलेलं आहे. खूप पाणी आहे साचलेलं आणि हे पाणी अतिशय गढूळ पाणी आहे, खराब पाणी आहे. तरीही लोक यातून जे आहे आपलं जे वाट काढत चाललेले आहेत आणि पाऊस तर पडतच आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकता तर ह्या पाण्यामुळे इतरत्र रोगराई पसरण्याचं सुद्धा शक्यता किंवा धोका आपण म्हणू शकतो. तर ह्या माणसांना आणखी एक प्रॉब्लेम म्हणजे असा आहे की जी आजूबाजूला तुम्ही पाहत असाल तर इथे फुटपाथच नाही आहे. फुटपाथ नसल्यामुळे ह्या लोकांना जो आहे रस्त्यावर पाण्यातूनच मार्ग काढावा लागत आहे. जर आपण नीट पाहिलं तर इथं फुटपाथची सोयच नाही आहे. एक साईडला फुटपाथ आहे, पण फुटपाथवरती तिथं एक साईडला फुटपाथ तिकडे जातात, पण दुसऱ्या साईडला फुटपाथच नाही आहे. त्याचबरोबर जर आपण जर पुढे जाऊन पाहिलं तर फुटपाथवरतीही असे जे लोकल जे सामान विकणारे असतात त्यांनी आपला कब्जा मारून ठेवलेला आहे की तिथून कुठलाही प्रवासी त्याच्यावर प्रवास करू शकत नाही. हे पाहू शकता आपण, हे बाजूला फुटपाथच आहे, पण फुटपाथवरतीही अशा प्रकारे सामान ठेवल्या असल्यामुळे तिथून लोक चालू शकत नाही. फुटपाथवरती थोडं कमी पाणी आहे, पण त्याच्यावरनं माणसांना चालता येत नाही, कारण तिथं जे फेरीवाले असतात त्यांनी आपली जागा कब्जा करून ठेवलेली आहे, त्यांचे सामान ठेवलेले आहे. त्यामुळे लोकांना इथून रस्त्यातूनच चालावं लागतं आणि ज्यामुळे त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. आपण पाहू शकता हे जे आहेत फेरीवाल्यांचं पूर्णपणे फुटपाथच त्यांनी घेऊन ठेवलेलं आहे. तर हे BMCचं हे एक कर्तव्य होतं की त्यांना तिथं जागा करून देणे. आणि ही लाईन आहे, आपण पाहू शकता फुटपाथवरती लोकांना न उभा राहतामुळे ते रस्त्यात उभा राहिलेले आहेत. अगदी आपल्याला घरी पोहोचायचं आहे पण घरी पोहोचता येत नाही आहे, गाड्याच नाही आहेत. अक्षरशः अशा लांबच लांब रांगा ज्या आहेत ज्या आपण स्टेशनच्या बाहेर उभा राहिलेल्या पाहू शकतात. लोक अक्षरशः त्रासलेले आहेत या गोष्टीला. एकतर इतका मुसळधार पाऊस आणि त्याचबरोबर जे गुडघ्यावर पाणी, त्याचबरोबर फुटपाथची सोय नसल्यामुळे या लोकांना रस्त्यावरतीच आपल्याला थांबावं लागत आहे. या गोष्टीचाही त्यांना त्रास झालेला आहे. आपण पाहू शकता की लोक हजारोंच्या संख्येने स्टेशनच्या बाहेर उभे आहेत, पण त्यांना कोणत्याच गाडीची सोय नाही. की कारण थोडक्यात बघायला गेला तर जागोजागी वसई विरारमध्ये पावसाचं पाणी साचल्यामुळे तिथं गाड्या बंद पडलेल्या आहेत, काही ठिकाणी ट्रॅफिक जाम झालेला आहे. त्याचबरोबर ह्या ज्या ट्रॅफिक जाम झाल्यामुळे गाड्या व्यवस्थित स्टेशनपर्यंत पोहोचू शकत नाही आहेत. हे जे पाणी पावसाचं जे थांबलेलं आहे त्यामुळेच हे सगळं होत आहे. तरी स्थानिक प्रशासनाने ह्याकडे लक्ष द्यावं. गाड्या नसल्यामुळे अक्षरशः लोकांची तारांबळ उडालेली आहे. संध्याकाळची ही कर्मचारी वर्ग जो आहे, संध्याकाळच्या रात्रीच्या वेळेस जो मुंबईहून वसई विरारला राहणारे जे आहेत, जे आजूबाजूच्या पाड्यांमध्ये राहतात, त्या लोकांसाठी इथं जाण्या येण्यासाठी कुठलीच सोय नसलेली दिसत आहे. आपण पाहू शकता की लोक रिक्षावाल्यांच्या इथे अतिशय गर्दी करत आहेत, कारण रिक्षावालेच फार कमी आहेत. कारण आणि हे विरार पोलीस स्टेशन आहे, त्याच्या समोरील हे दृश्य आहे, आपण पाहू शकता. कारण जर का इथे ट्रॅफिक क्लिअर असतं, जर का पाणी साचलं नसतं कुठे रस्त्यात, तर माझ्या मतेने ह्या लोकांना इतका त्रास झाला नसता. पण आपण पाहू शकता की हा जो लोकांना त्रास होतोय हा या पावसाचं पाणी साचल्यामुळेच इतका त्रास होत आहे. आपण पाहू शकता इथे की वसई विरारचं हे रेल्वे स्टेशन आहे. रेल्वे स्टेशनला जात असतानाच तिथूनच जे बाहेर आपण पडतो रिक्षा किंवा बससाठी, तर तिथे कुठलीही सोय नसल्यामुळे हा अत्यंत किळसवाणी प्रकार झालेला आहे, कारण कोणतीही सुविधा नसल्यामुळे हे जे चाकरमानी आहेत यांना अतिशय नाहक त्रास सहन करावा लागत आहे. हे विरार रेल्वे स्टेशन आहे, जिथून प्रवासी बाहेर येतात आणि आपण पाहू शकता की हे बस आगार आहे पुढे, बस स्टॉप आहे पुढे. पुढे इथं विरार पोलीस स्टेशन आहे, तिथंच रिक्षाचं स्टँड देखील आहे. आपण पाहू शकता की तिथं कसलीच सोय नाही आहे.
आखरी काय?
पावसामुळे साचलेलं पाणी आपण पाहू शकत असाल, यामुळे भरपूर ट्रॅफिक होत आहे, गाड्या बंद पडत आहेत आणि प्रवाशांना किंवा लोकांना नाहक त्रास होत आहे. ह्या पाण्यामुळे भरपूर रोगराई पसरण्याची धोका असतो. नमस्कार, मी रोहित गिरी, आपण पाहत आहात PSK news. Bureau report, Rohit Giri, Virar पूर्व, PSK news.